दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update पंचवीस मे दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. आनंदाची बातमी अशी आहे की उजनी धरणामध्ये दौंडजवळून मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती आता दहा हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्युसेक इतकी झालेली आहे आणि उजनी धरण हे वजा चौ चौदा पॉईंट तेहतीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे. सकाळी हे धरण आज सकाळी वजा सोळा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के होतं, तर आता संध्याकाळी ते जवळपास अडीच टक्के वधारून वजा चौदा पॉईंट तेहतीस टक्के अशा स्थितीमध्ये आलेलं आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा जो आहे तो पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी इतका आहे. सकाळपासून जवळपास एक पॉईंट चाळीस टी एम सी पाणी हे वाढलेलं आहे. यातलं जे मृतसाठ्यातलं सात पॉईंट अडुसष्ट टी एम सी पाण्याचा जे वापर आत्तापर्यंत झालेला आहे. दरम्यान आज म्हणजेच रविवारी उजनी परिसरामध्ये, त्याचबरोबर त्याच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये आणि आजूबाजूला भीमा आणि निराखोऱ्यामध्ये सुद्धा चांगल्या पावसाची नोंद आहे. उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही सकाळी साधारणपणे सहा हजार क्युसेक होती, मात्र आता ती वाढून दहा हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्युसेक इतकी झाली आहे. हा पहिल्यांदाच असं आहे की मान्सून पूर्व पावसामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी उजनी धरणामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. मागील आठ दहा दिवसापासून उजनी धरणाच्या परिसरामध्ये पाऊस होतोय आणि याचा फायदा मागील चार दिवसापासून उजनी जलाशयाला होताना दिसतो आहे. धरण जे वजा बावीस पॉईंट शहाण्णव टक्के अशा स्थितीमध्ये होतं ते आता वजा चौदा पॉईंट तेहतीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे. जवळपास साडेआठ टी एम साडेआठ टक्के धरण हे वधारलेलं आहे ह्या पावसाच्या पाण्यामुळं. सध्या धरणातून मुख्य कालव्यामध्ये सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते पूर्णतः बंद करून टाकण्यात आलेलं आहे आणि भीमा सीना जोड कालव्यामध्ये केवळ दोनशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आता वाढत चाललेली आहे. आज भिगवण तसेच सोलापूर पुणे हायवे लगत मोठा पाऊस झालेला आहे. उजनी जलाशयाच्या परिसरामध्ये पळसदेव असेल, सणसर असेल, याचबरोबर अन्य भागामध्ये सुद्धा जलाशयकाठी पावसाची नोंद आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.